शिरूर लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील हे आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघाले असता त्यांच्या पत्नी सौ कल्पनाताई आढळराव यांनी त्यांचे औक्षण केले आणि त्यानंतर लांडेवाडीतील ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर, मारुती मंदिर येथे दर्शन घेऊन आजच्या शुभ दिवसाची सुरुवात केली. यावेळी बोलताना शिवाजीराव आढळराव पाटील म्हणाले की मायबाप जनतेच्या आशीर्वादासह आणि महायुतीच्या नेतृत्वाखाली आगामी लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीचं नामनिर्देशन पत्र दाखल करण्यानिमित्त बालगंधर्व रंगमंदिर ते डेक्कन pune येथे काढण्यात आलेली रॅली उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली यशस्वीरित्या पार पडली आहे. प्रचंड संख्येने उपस्थित महायुतीच्या समस्त कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून आपला विजय निश्चित होणार असल्याचा त्यांनी ठाम विश्वास यावेळी बोलताना व्यक्त केला आहे. या संदर्भात आमचे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
आहेत. काय आनंदाचा दिवस आहे, काय भावना आहे?
मला अतिशय आनंद होतो आहे की गेले 2 महिन्यापासून प्रत्यक्ष प्रचारामध्ये उतरून जवळजवळ 90% मतदारसंघाचा दौरा पूर्ण झालेला आहे. 90% गावांशी संपर्क झालेला आहे. गावभेट दौरे, काही महत्त्वाच्या घरभेटी, काही महत्त्वाच्या व्यक्तींना भेटणं, काही संस्थांना भेटणं, ह्या सगळ्या काही यात्रांना हजेरी लावणं, काही सुखदुःखाच्या प्रसंगाला हजेरी लावणं हे 2-3 महिन्यापासून माझं चालू आहे. जेव्हा ठरलं की मी निवडणूक लढणार आहे तेव्हापासून. आणि आज अतिशय माझ्या दृष्टीनं माझ्या आयुष्यातला आनंदाचा दिवस आहे, उत्साहाचा दिवस आहे की आज मी माझा उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कार्यालय pune या ठिकाणी भरत आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी अर्ज दाखल करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आमच्या पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा पवार, राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत, चंद्रकांतदादा पाटील ही आणि माझे काही सहकारी आमदार मित्र हे सर्व त्या फॉर्म दाखल करण्यासाठी उपस्थित राहणार आहे. डेक्कनमध्ये खंडोजीबाबा चौक म्हणून ती जी जागा आहे गुडलक चौकाच्या तिथं, त्या ठिकाणी पुतळ्याला संभाजी महाराजांच्या पुतळ्याला नतमस्तक होऊन आम्ही तिथंच एक सभा घेणार आहे थोड्या वेळासाठी आणि नंतर आम्ही सर्वजण तिथं फॉर्म दाखल करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात जाणार.
दादा, प्रचारात फिरलात तुम्ही, नागरिकांनी समस्या मांडल्यात, जबाबदारी खूप मोठी मतदारांनी ठेवलेली आहे.
प्रचाराची गणितं कशी असतील?
आज तुम्ही प्रत्यक्षात निवडणुकीला सामोरे जात आहेत, काय आव्हानं असणार आहेत सगळी?
आव्हानं अशी काही नाही. तुम्ही जर विचार केला तर 20 वर्षापासून ह्या मतदारसंघाची इंच न इंच माती माझ्या ओळखीची आहे.
समस्या ह्या मला अतिशय मनापासून माहिती आहेत, अंतःकरणाशी त्या समस्या आहेत माझ्या. काय करायचं याचा आराखडा माझ्या मनात तयार आहे. काय कामं गेल्या 5 वर्षात मतदारसंघामध्ये काय नुकसान झालं, मतदारसंघ 5 वर्ष पुढं जायच्या ऐवजी 10 वर्ष मागं गेला आहे, त्याचा बॅकलॉग भरून काढायचा आहे. आव्हानं म्हणजे मी जी सुरू केलेली कामं आहेत ती तशीच अपूर्ण राहिली, ती पूर्ण करण्यासाठी येणाऱ्या 5 वर्षामध्ये मला खात्री आहे ह्या देशाचं सरकार हे पुन्हा नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखालीचं सरकार येणार आहे. कोणी कितीही काही टीका केली तरी नरेंद्र मोदीजींशिवाय ह्या देशाला पर्याय नाही हे आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. अशा परिस्थितीमध्ये नरेंद्र मोदीजींच्या पाठीशी त्यांच्या विचाराचा खासदार असला तर जास्तीचा निधी मिळण्यासाठी त्याचं मदत होते. दुर्दैवानं आता जे सगळे प्रकल्प आहेत ते प्रकल्प मी सुरुवात केलेली ज्या स्टेजला आणून ठेवले ते त्याच स्टेजला अजून तसेच आहेत. उदाहरणार्थ Pune Nashik semi high speed railway, कुणी काही म्हणू, रेल्वे प्रकल्प काय 2 मिनटामध्ये, 2 महिन्यामध्ये, 4 महिन्यामध्ये, 2 वर्षामध्ये पूर्ण होणारा नाही, त्याला कोणी तशात महिन्याभरात चालना देऊ शकत नाही. हा प्रकल्प माझ्या अंतःकरणाशी निगडीत आहे, हा माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे. ह्या प्रकल्पासाठी आज नाही तर 2005 सालापासून मी कसोशीनं प्रयत्न करतो आहे. प्रत्येक स्टेजवर जेव्हा जेव्हा अडचणी आल्या 2-3 वेळा हा प्रकल्प गुंडाळण्यात आला होता. काँग्रेस सरकारच्या काळामध्ये ह्या प्रकल्पाला निगेटिव्ह रिस्पॉन्स आल्यामुळं हा प्रकल्प गुंडाळण्यात आला. तरीसुद्धा मी आग्रह करून ह्या प्रकल्पाची धडाडीनं मागणी करून सर्वे करायला लावला 2 वेळा. शेवटी मल्लिकार्जुन खरगे, पवनकुमार बन्सल हे रेल्वे मंत्री असताना त्याला ग्रीन सिग्नल मिळाला. तो प्रकल्प माझ्या प्रयत्नामुळे पिंक बुकमध्ये आला. रेल्वेच्या पिंक बुकमध्ये एखादा प्रकल्प आला म्हणजे तो करायलाच लागतो, करायचं प्रायोरिटीनं करावा अशा प्रकारचे संकेत असतात. दुर्दैवानं तो प्रकल्प पिंक बुकमध्ये येऊनसुद्धा नियोजन मंडळाकडं पाठवला, प्लॅनिंग कमिशनकडं. पण प्लॅनिंग कमिशनकडं जे महत्त्वाचे प्रकल्प, मोठ्या रकमेचे प्रकल्प असतात, तेही संख्या मोठी असल्यामुळं आपल्या प्रकल्पाला दुजाभाव देण्यात आला आणि त्यामुळं प्रकल्प मंजूर झाला नाही. 2014ला सुरेश प्रभू रेल्वे मंत्री झाल्यानंतर त्यांचे माझे वैयक्तिक संबंध असल्यामुळे, म्हणजे आम्ही उद्योग क्षेत्रामध्ये, बँकिंग क्षेत्रामध्ये आम्ही जवळून काम केलेलं आहे. जागतिक Marathi chamber of commerce and industries बरोबर मी कार्याध्यक्ष असताना ते त्या कमिटीचे सदस्य होते.
त्यांना मी हा प्रकल्प समजून सांगितला, काय फायदे आहेत, कशा प्रकारे ह्या भागाचं जीवनमान बदलेल, कसं जीवनमान उंचावेल, ही सगळी वस्तुस्थिती समजून दिल्यानंतर 2015ला त्यांनी पुढाकार घेऊन हा प्रकल्प मंजूर केला. त्याची रक्कम होती 7,500 कोटी रुपये. त्याच्यानंतर ह्या प्रकल्पासाठी मी रेल्वेमध्ये एक अधिकारी होते, त्यांच्याशी चर्चा केल्या, चेअरमन बोर्ड, रेल्वे बोर्डाच्या चेअरमनबरोबर बैठका केल्या आणि असं ठरलं की नवीन काहीतरी करायचं म्हणून सेमी हायस्पीड ही संकल्पना 2015-16ला झाली. ह्या प्रकल्पासाठी भांडवल उभं करण्यासाठी दोन्ही सरकारनं 25-25% किंवा 20-20% वाटा उचलायचा आणि उरलेले 50 किंवा 60% हे बाजारातून इक्विटी शेअर्सच्या माध्यमातून उभे करायचे असं ठरलं. हे सगळं झालं, DPR तयार झाला, कंपनी स्थापन झाली. ह्या प्रकल्पासाठी कंपनी स्थापन झाली, त्याच्यामध्ये माझा पुढाकार होता. हा प्रकल्प यशस्वीपणे राबवण्यासाठी त्यातला तज्ज्ञ अधिकारी जे पूर्वी दिल्लीमध्ये असायचे त्यांना मी इथं आणण्यासाठी प्रयत्न केला आणि त्यांनी त्या कामाला सुरुवात केली. दुर्दैवानं त्यानंतर प्रकल्पाला काही आहे तसंच राहिलं. कोणी किती म्हणालं असलं तरी 15 वर्षाची माझी, 13 वर्षाची माझी तपश्चर्या करून DPR तयार झाला. DPR तयार झाला म्हणजे कुठेतरी पॉझिटिव्हच होतं ना, पण त्याच्यानंतर तो प्रकल्प आहे तिथंच थांबला. अजूनही त्याच्यावर फक्त राज्य सरकारची एखादी बैठक झाली, त्याच्या व्यतिरिक्त काही झालं नव्हतं. तोसुद्धा फक्त आणि फक्त अजितदादा पवार यांनी पुढाकार घेतला. राज्यातले प्रकल्प, पुण्याशी संबंधित असला प्रकल्प पूर्ण व्हावा म्हणून.